केडीएमसीचा अधिकारी कंत्राटदाराकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ आला समोर, कायदेशीर कारवाई करणार असल्याची आयुक्तांची प्रतिक्रिया. केडीएमसी म्हणजेच KALYAN डोंबिवली महानगरपालिकेतील एका अधिकाऱ्याचा कंत्राटदाराकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर केडीएमसीच्या अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात केडीएमसी आयुक्तांनी त्वरित प्रतिक्रिया देत कायदेशीर कारवाईचे आश्वासन दिले आहे. केडीएमसीच्या दक्षता गुणनियंत्रण विभागातील अधिकारी संजय सोमवंशी यांचा पैसे घेतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये सोमवंशी हे कंत्राटदाराकडून पैसे स्वीकारताना स्पष्ट दिसत आहेत. यामुळे केडीएमसीच्या कामकाजावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी या प्रकरणाची शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. या प्रकरणात कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही. व्हिडिओ पाहून योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे मत आयुक्ताने मांडले. आता हे प्रकरण किती गंभीर आहे आणि यावर नेमकी काय कारवाई होते, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
जस्ट आपल्या सांगितल्याप्रमाणेच मला ती माहिती पडली. आम्ही जे काही व्हिडिओ आहे ती मी लगेच पाहते आणि आपल्या सामान्य प्रशासन विभागामार्फत त्यांच्यावर तात्काळ दखल घेऊन योग्य खातरजमा करून कारवाई करण्यात येईल. केडीएमसी कुठेही जर समजा कोणी माणूस अनुचित गोष्ट.